नमस्कार मित्रांनो, आजचा विषय एका अशा जीवाशी संबंधित आहे ज्याला आपण रोज पाहतो, पण त्याचं महत्त्व आपल्याला कधीकधी कळूनही कळत नाही. कुत्रा. कुत्रा म्हणजे निष्ठा, कुत्रा म्हणजे सतर्कता, कुत्रा म्हणजे रक्षण आणि कुत्रा म्हणजे करुणा, प्रेम आणि विश्वासाचा दरवळ. आपण देवाची पूजा करतो, दान करतो, मंदिरात जातो, पण आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत प्रभावी असा एक उपाय आहे जो हजारो वर्षांपासून संतांनी, ऋषींनी, दत्तपरंपरेने सांगितला आहे. कुत्र्याला भाकरी देणे. हा छोटासा उपाय तुमच्या जीवनात अतिशय मोठे बदल घडवू शकतो, कारण भारतीय अध्यात्मात कुत्रा हा फक्त प्राणी नाही, तो दैवी ऊर्जेचा वहनकर्ता आहे. महादेवांच्या भैरव स्वरूपात, दत्तगुरूंच्या दर्शनात, यमधर्माच्या रक्षक स्वरूपात, पितरांच्या संकेतांमध्ये आणि घराच्या रक्षणशक्तीत कुत्र्याला विशेष स्थान दिले गेले आहे. आज आपण जाणून घेणार आहोत कुत्र्याला भाकरी दिल्याने मिळणारे सात आध्यात्मिक फायदे, जे तुमच्या जीवनात धनप्राप्ती, शांती, आरोग्य, पितरांची कृपा, प्रगत ऊर्जा आणि रक्षण या सर्व गोष्टी वाढवू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण सातवा फायदा तुमच्या शरीरावर, मनावर आणि कर्मबंधनांवर जसा परिणाम करतो तसा दुसरा कोणताही उपाय करत नाही. फायदा क्रमांक एक, कुत्र्याला भाकरी देणे म्हणजे दत्तगुरूंची कृपा मिळवणे.
भारतीय अध्यात्मात सांगितलं जातं की कुत्रा म्हणजे दत्तगुरूंचा दूत.
ही गोष्ट फक्त कथांमध्ये नाही, तर दत्तसंप्रदायात ही परंपरा शतकानुशतके मानली जाते.
श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती, श्री स्वामी समर्थ
या सर्व दत्तावतारांनी त्यांच्या भक्तांना सांगितले आहे, भुकेल्याला खाऊ घाला, विशेषतः कुत्र्याला, कारण कुत्र्यामध्ये दत्तांची ऊर्जा वाहते. जेव्हा तुम्ही कुत्र्याला भाकरी देता तेव्हा तुम्ही एका जीवाचे पोट भरत नाही, तुम्ही थेट दत्तगुरूंची कृपा सक्रिय करता. अमरावती वजा अक्कलकोट वजा गाणगापूर वजा त्र्यंबकेश्वर या दत्तस्थानांमध्ये कुत्र्याला भाकरी देणे हे एक प्रकारे दत्तसेवा मानली जाते. या उपायामुळे काय घडते? घरातील रागराग होणं कमी होतं, मन शांत होतं, दत्तगुरूंचं संरक्षण मिळतं, भीती, चिंता, अस्थिरता दूर जाते, साधना, जप, प्रार्थना यांना गती मिळते. कुत्र्याला भाकरी देताना मनात म्हणा, दत्तगुरून, या जीवाच्या नावाने माझ्या घरावर तुमची कृपा राहू द्या. ही भावना तुमचं जीवन बदलू शकते.
फायदा क्रमांक दुई, पितरांची प्रसन्नता आणि आशीर्वाद.
ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. भारतीय संस्कृतीत असा विश्वास आहे की कुत्रे पितरांच्या ऊर्जेचे वाहक असतात. पितृपक्षात कुत्र्याला खाऊ देण्याला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण पितरांची ऊर्जा कुत्र्यांच्या माध्यमातून पृथ्वीवर येते आणि जाते. तुमच्या कुटुंबात सतत आजारपण, आर्थिक अडचणी, घरात वाद, मनाची अस्थिरता, नशिबात अडथळे, हे सगळं असेल तर ते अनेकदा पितृदोषाचे संकेत असतात. पण कुत्र्याला भाकरी दिल्यानं पितरांच्या अशांत ऊर्जा शांत होतात. पितर आनंदित झाले म्हणजे काय होते? घरात सुखशांती वाढते, कामांत अडथळे दूर होतात, मानसिक ताण कमी होतो. ज्या गोष्टी खोळंबल्या आहेत त्या अचानक पुढे सरकतात, मुलांच्या भाग्यात सुधारणा होते. पितर आपल्यासोबत असतात की नाही हे सामान्य माणसाला कळत नाही, पण कुत्रे हे पाहू शकतात. कुत्रा एखाद्या व्यक्तीकडे सतत बघतो किंवा शेपूट हलवतो, कधी कधी त्याच्याकडे दुर्लक्षही करत नाही. हे योगायोग नाही, ते ऊर्जांना प्रतिसाद असतो. म्हणूनच कुत्र्याला भाकरी देणे हे पितरांची कृपा मिळवण्याचा सगळ्यात सोपा आणि प्रभावी उपाय आहे. फायदा क्रमांक तीन, घरातील वादविवाद, नकारात्मकता आणि अस्थिरता दूर होते. कधीकधी घरात एकदम विचित्र वातावरण होतं. विनाकारण भांडणं, घरात राग, चिडचिड, पैशांवरून तंटे, मनात काळजी, शांतीचा अभाव, असं सगळं सतत घडत असेल तर घरातील ऊर्जा अस्वस्थ झाली आहे हे समजायचं. कुत्रा हा नकारात्मक ऊर्जा जाणणारा प्राणी आहे. कुत्र्याला भाकरी दिल्यानं त्याची तृप्त ऊर्जा घराभोवती संरक्षण कवच तयार करते. जसं वास्तुदोषाचा परिणाम कमी होतो, भांडणे थांबतात, वातावरण शांत होतं, घरात प्रेम वाढतं, अचानक येणारे तणाव दूर होतात. हे फक्त श्रद्धेने नाही, वैज्ञानिकदृष्ट्या देखील सिद्ध आहे की कुत्रे आसपासचे निगेटिव्ह आयन्स कमी करतात. म्हणजे त्यांच्या उपस्थितीमुळे वातावरण संतुलित होतं. त्याचं पोट भरलं की त्याच्याकडून येणारी तृप्तता एक प्रकारचं शांततेचं व्हायब्रेशन तयार करते. हा अत्यंत परिणामकारक उपाय आहे आणि अनेक ज्योतिषी, वास्तुपंडित, संत याला शक्तिशाली ऊर्जात्मक उपाय म्हणतात. फायदा क्रमांक चार, अचानक धनलाभ, स्थिरता आणि लक्ष्मीचा वास. हा फायदा ऐकून अनेक लोक आश्चर्यचकित होतात. कुत्र्याला भाकरी देणं म्हणजे धनयोग मजबूत होणे. लक्ष्मीला करुणा आणि दयाळूपणा यांच्या ऊर्जांकडे सर्वात जास्त आकर्षण असतं. जेव्हा तुम्ही भुकेल्या जीवाला खाऊ देता, करुणा दाखवता, त्याचं पोट भरता, त्याला प्रेमाने बघता, तेव्हा तुमच्या जीवनात लक्ष्मी स्थिरावते. काय बदल घडतात? जुने अडकलेले पैसे परत मिळतात, अचानक नोकरीची संधी मिळते, व्यापार वाढतो, हातात पैसे जमतात, खर्च कमी होतो, घरातील पैशाचा ओघ सुधारतो. कुत्रा हा रक्षणकर्ता आहे आणि लक्ष्मी रक्षणकर्त्या ऊर्जेसोबत राहते. त्यामुळे कुत्र्याला भाकरी देणे हे लक्ष्मी स्थिरावण्याचा उपाय मानलं जातं. फायदा क्रमांक पाच, कुत्र्याला भाकरी दिल्याने आरोग्य संरक्षण मिळते. हे खूप मोठं रहस्य आहे. भारतीय अध्यात्म आणि पारंपरिक ऊर्जा विज्ञान सांगते की कुत्रे नकारात्मक शक्तींना सर्वप्रथम ओळखतात. कुत्र्याची इंद्रिये इतकी शक्तिशाली आहेत की तो अदृश्य ऊर्जा, वाईट शक्ती, नकारात्मक स्पंदने, अशुभ वातावरण, रोग निर्माण करणारी कंपनं सर्वात आधी जाणतो.
म्हणूनच अनेक संत महात्मे यांच्या आश्रमात कुत्रे असतात, कारण ते साधकांचे रक्षण करतात. तुम्ही कुत्र्याला भाकरी देता तेव्हा तो आनंदाने शेपूट हलवतो, तो तृप्त होतो, तो तुमच्याशी आपुलकी दाखवतो आणि त्या क्षणापासून तो तुमचं ऊर्जात्मक रक्षण सुरू करतो. घरातील वातावरण स्वच्छ होतं, आरोग्याला त्रास देणारी नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, मानसिक आजार, भीती, तणाव कमी होतात, झोप सुधारते, सतत होणारे छोटे छोटे आजार कमी होतात. याला आरोग्य रक्षण योग असंही म्हणतात. फायदा क्रमांक सहा, वास्तुदोष, ग्रहदोष आणि अडथळे कमी होतात. हा फायदा अत्यंत दुर्लभ आणि प्रभावी आहे. कुत्र्याला भाकरी देणं हे फक्त दान नाही, तो ऊर्जा विनिमय आहे. कुत्रा कोणत्या ऊर्जांना प्रभावित करतो?
राहू, केतू, शनी, पितर, दक्षिण दिशा, भैरव, दत्त.
या सर्व ऊर्जा थेट कुत्र्याशी जोडलेल्या आहेत. म्हणूनच घरात सतत वाद, आर्थिक नुकसान, भीतीदायक स्वप्ने, अचानक संकटे, घरात अनावश्यक सावल्या किंवा विचित्र आवाज, घरातील दक्षिण दिशेचा दोष असं काहीही असेल तर कुत्र्याला भाकरी देणं अत्यंत शक्तिशाली उपाय ठरतो. या उपायामुळे काय बदल होतो? राहू केतू शांत होतात, शनीची व्याधी कमी होते, वादिवाद, कोर्ट केस शांत होतात, घरातील वास्तुदोष कमी होतो, काळभैरवाची रक्षणशक्ती सक्रिय होते, अपयशाचे प्रमाण कमी होते, अचानक अडथळे दूर होतात, मनाची अस्थिरता कमी होते. अनेक काळभैरव भक्त रोज कुत्र्याला भाकरी देतात, कारण त्यांना माहिती आहे की काळभैरव रागावला तर अडथळे येतात, परंतु कुत्र्याला भाकरी दिली की भैरव प्रसन्न होतो. फायदा क्रमांक सात, सर्वात ताकदवान फायदा, कर्मबंधनातून मुक्ती. हा फायदा अतिशय खोल आहे. कर्म म्हणजे फक्त आपण काय करतो ते नाही. कर्म म्हणजे आपलं बोलणं, आपली कृती, आपले विचार, आपले हेतू आणि आपण इतरांशी कसे वागतो यामुळे तयार होणारी ऊर्जा. माणसाला सर्वात जास्त त्रास देतात ते त्याचे स्वतःचे कर्मबंधन. हे बंधन फक्त उपवास, जप, पूजा याने तुटत नाही, त्यासाठी दयाळूपणा आणि करुणा आवश्यक आहे. आणि कुत्र्याला भाकरी देणं ही त्या करुणेची सर्वात सर्वोच्च पायरी आहे. का? कारण कुत्रा हा पूर्णपणे असहाय्य असतो. त्याला बोलता येत नाही, त्याला सांगता येत नाही की तो भुकेला आहे. तो फक्त नजरेतून हाक मारतो. त्याच्यात छलकपट नाही, त्याचं मन निरागस असतं. तुम्ही जेव्हा अशा निरागस जीवाला खाऊ देता तेव्हा तुमचं कर्म झपाट्याने हलकं होतं. याच क्षणाला अध्यात्मात ब्रह्मपुण्य म्हणतात. ही कृती तुम्हाला जुन्या पापांपासून मुक्त करते, मन निर्मलता देते, नकारात्मकता धुवून काढते, आत्म्याला प्रकाशाकडे नेते, ईश्वराशी जोडते. कुत्र्याला भाकरी देणं हे फक्त दान नाही, ही अदृश्य कर्मशुद्धीची सर्वात पवित्र पद्धत आहे. जे लोक जीवनात सतत दुःख, अडथळे, मानसिक त्रास, अनाकलनीय संकटे यांनी त्रस्त आहेत, त्यांच्यासाठी हा उपाय जीवन बदलणारा आहे.
मित्रांनो, कधीकधी जगातल्या सगळ्यात मोठ्या गोष्टी खूप लहान वाटतात आणि सगळ्यात मोठी शक्ती अगदी साध्या कृतींमध्ये दडलेली असते. एक संत आणि मुलाची कथा. एका संतांच्या आश्रमात एक मुलगा रोज जायचा. तो देवाला नमस्कार करायचा, जप करायचा, श्रीफळ अर्पण करायचा, नारियल वाहायचा. पण त्याची मनस्थिती सतत अशांत असायची. घरात वाद, कामात अडथळे, आर्थिक संकट, आरोग्याची चिंता. तो रोज संतांना एकच प्रश्न विचारायचा, महाराज, देव माझं ऐकत का नाहीत? ते संत हसायचे आणि फक्त एकच उत्तर द्यायचे, तू देवाकडे जातोस, पण देव रोज तुझ्याकडे येतो, तू त्याला ओळखत नाहीस. एके दिवशी संतांनी त्याला बोलावलं आणि म्हणाले, उद्या प्रार्थनेपेक्षा मोठा एक उपाय सांगतो. उत्तम पूजा, उत्तम जप, मोठे दान यापेक्षा जलद परिणाम देणारा. फक्त उद्या सकाळी बाहेर पहा. दुसऱ्या दिवशी तो मुलगा आश्रमात जायला निघाला. पायऱ्या उतरला आणि काय पाहतो तर त्याच्या दारात एक कुत्रा शांतपणे बसलेला. भूक लागलेली, कापूससारखे डोळे, तोंडात पाणी, पण आवाजही नाही. मुलगा घाईत होता. त्याने त्या कुत्र्याकडे दुर्लक्ष केलं आणि थेट आश्रमात गेला. संतांनी विचारलं, आज देवाला पाहिलंस का? मुलगा म्हणाला, नाही महाराज. देव कुठे? संतांनी मंद हसत सांगितलं, अरे, तुझ्या दारात जो शांतपणे बसला होता तोच देवाचा रूप होता. त्याने तुला हाका मारल्या, पण तू देव ओळखलाच नाहीस. मुलगा घाबरला. डोळ्यात पाणी आलं. तो धावत घरी आला. कुत्रा अजून तिथेच बसलेला. त्याने जवळ जाऊन भाकरी दिली. कुत्रा आनंदाने शेपूट हलवू लागला. त्या क्षणी मुलाच्या मनात एक आवाज ऐकू आला, ज्याच्या पोटात तू भाकरी ठेवलीस त्याच्या रूपाने मी तुझ्याकडे आलो होतो. मुलगा रडू लागला आणि त्या दिवसापासून त्याचं जीवन बदललं. घरात शांती आली, कामांत अडथळे दूर झाले, आरोग्य सुधारलं, धनलाभ झाला, मन शांत झालं आणि त्याला समजलं, देवाला भेटायची सर्वात सोपी पद्धत म्हणजे भुकेल्या जीवाला खाऊ घालणे. मित्रांनो, कुत्र्याला भाकरी देणं म्हणजे फक्त दान नाही, तो सर्वश्रेष्ठ पुण्यकर्म आहे. ती दानाची सर्वोच्च पातळी आहे. ती कर्मशुद्धीची शक्तिशाली क्रिया आहे. ती दत्तगुरूंचा आशीर्वाद आहे. ती भैरव रक्षणशक्ती आहे. ती पितरांची शांतता आहे. ती लक्ष्मीचा स्थैर्ययोग आहे. तुम्ही आज एक भाकरी द्या आणि उद्यापासून तुमच्या जीवनात लहान मोठे सकारात्मक बदल दिसू लागतील. जग बदलण्याआधी आपण एका जीवाचं जीवन बदलू शकतो आणि कदाचित तुम्ही दिलेली एक भाकरी तुमचं संपूर्ण नशीब बदलू शकते. शेवटी एकच वाक्य, एक भाकरी आणि हजारो आशीर्वाद.